बुलढाणा जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदेंसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्हा मुख्यालय असलेल्या नगरपरिषदेसाठी अडुसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शहरात एकूण पंधरा प्रभाग आहेत आणि तीस जागांसाठी आणि जनतेतून नगराध्यक्षांसाठी ही निवडणूक होणार आहे. शहात्तर मतदान केंद्रावर मतदानाची व्यवस्था करण्यात येणार आहे. सकाळी साडेसात वाजेपासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. मतदान प्रक्रिया निर्भय आणि पारदर्शीपणे पार पाडावी यासाठी सर्व उपाययोजना करण्यात आल्या असून सर्वच नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन उपविभागीय अधिकाऱ्यांनी केलंय.
सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक बुलढाणा नगर परिषद यासाठी नॉमिनेशन हे सोमवारपासून म्हणजे अकरा तारखेपासून ते दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत स्वीकारलं जाणार आहे. नॉमिनेशनची जी वेळ आहे ती सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे आणि सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत हे नॉमिनेशन स्वीकारलं जाणार आहे. जी छाननी होणार आहे ते अठरा तारखेला छाननी होणार आहे सकाळी अकरा वाजल्यापासून आणि माघार जी आहे ती माघार एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवशी माघाराची मुदत असणार आहे. ज्या याच्यामध्ये अपील होणार आहे न्यायालयामध्ये तर त्यासाठी माघाराची मुदत आहे ती पंचवीस तारखेपर्यंत असणार आहे. आपले जे त्यानंतर जे चिन्ह वाटप आहे ते चिन्ह वाटप हे सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजता होणार आहे आणि त्यानंतर मग त्याचे उमेदवार निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची जी अंतिम यादी आहे ती अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्यानंतर मतपत्रिका छपाई होणार आहे. तर त्यानंतर आपला जो मतदानाचा दिवस आहे तो दिवस दोन डिसेंबर रोजी आहे आणि दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ असणार आहे आणि जी मतमोजणी आहे ती मतमोजणी लगेच पुढच्या दिवशी म्हणजे तीन तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी होणार आहे. बुलढाणा नगर परिषदेसाठी एकूण जे मतदारांची संख्या आहे ती एकूण अडुसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव आहे. एकूण पंधरा प्रभागामध्ये तीस जागेवर ही निवडणूक होणार आहे आणि तसेच थेट नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा ही निवडणूक होणार आहे. निवडणुकीसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी चार अशी आपण कर्मचाऱ्यांची नेमणूक करणार आहोत. आपले जे एकूण शहात्तर मतदान केंद्र आहेत, शहात्तर मतदान केंद्रावर प्रत्येक मतदान केंद्रावर पाच मतदान कर्मचारी, शिपाई आणि पोलीस कर्मचारी अशा पद्धतीने ही मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांची आमची आम्ही नेमणूक करणार आहोत. त्यासाठी मतदानाच्या दिवशी पुरेसा पोलीस बंदोबस्त नेमला जाणार आहे. तसेच ही प्रक्रिया जी मतदानाची आहे ती शांततापूर्व व पारदर्शकपणे पाडण्यासाठी हे सर्व आम्ही सज्ज आहोत. तसेच मतदारांना आव्हान आहे की त्यांनी या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान करून अतिशय पारदर्शक पद्धतीने निवडणूक पार पाडण्यासाठी सहकार्य करावे.